आगामी सण व उत्सव व शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर चांदवड पोलीस ठाण्यात तालुक्यातील पोलीस पाटील यांची बैठक संपन्न. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर चांदवड पोलीस ठाण्यात येणाऱ्या 19 फेब्रुवारी 2025 रोजी शिवजयंती उत्सव शांततेत पार पडावा या पार्श्वभूमीवर चांदवड पोलीस ठाण्यात दिनांक 12 फेब्रुवारी 2025 बुधवार रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. याबाबत सविस्तर माहिती. चांदवड तालुक्यातील सामाजिक सलोखा, शांतता, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी या दृष्टीने माननीय पोलीस अधीक्षक महाजन साहेब, पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या अध्यक्षतेखाली चांदवड पोलीस ठाणे येथे तालुक्यातील सर्व गावातील पोलीस पाटील यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. तालुक्यातील आगामी सण व शिवजयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी साजरी होणाऱ्या शिवजयंतीच्या अनुषंगाने उपस्थितीत बैठक पार पडली. सदर बैठकीस पोलीस अधीक्षक महाजन साहेब तसेच पोलीस निरीक्षक कैलास वाघ, त्यांचे सहकारी तसेच चांदवड तालुक्यातील सर्व गावातील पोलीस पाटील या बैठकीला उपस्थित होते. सदर बैठकीत शिवजयंती कार्यक्रम व त्यांना येणाऱ्या समस्यांबाबत चर्चा करून मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी पोलीस अधीक्षक महाजन साहेब यांनी उपस्थितांशी अतिशय उत्कृष्टपणे संवाद साधला व मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी बोलताना सांगितले की लोकांमध्ये पोलिसांबद्दल मोठा भ्रम आहे, पण जे पोलिसांना जवळून ओळखतात त्यांना माहीत आहे. म्हणून कुठलीही शंका न बाळगता काही समस्या अडचणी येत असतील किंवा कुठे काही घटना घडत असतील तर त्या घडण्याच्या आधीच पोलिसांना माहिती द्यावी, त्यामुळे नक्कीच पुढील अनर्थ टाळता येऊ शकतो. अशा विविध विषयांवर त्यांनी अनेक उदाहरण देऊन मोलाचे मार्गदर्शन केले. प्रशासनाकडून नागरिकांना आवाहन केले की सध्या इयत्ता 12वी व 10वीची विद्यार्थ्यांची परीक्षा चालू असून आयोजित कार्यक्रमांमुळे त्यांचा अभ्यासावर परिणाम होणार नाही याची जाणीव ठेवून कार्यक्रम साजरे करावेत. तसेच ध्वनी प्रदूषण नियमांचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी. जयंती उत्सवादरम्यान अचानक एखादा प्रश्न उपस्थित झाल्यास त्याबाबत परस्पर कार्यवाही न करता त्याची प्रथम प्रशासनाला माहिती द्यावी. पोलीस नियमानुसार योग्य ती आवश्यक कार्यवाही करतील. तसेच कार्यक्रम साजरे करताना कुठेही वाहतूक नियमांचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी. शिवजयंतीनिमित्त आयोजित मिरवणुका ह्या डीजे डॉल्बी विरहित असाव्या. पारंपरिक वाद्यांचा वापर करून दिलेल्या मार्गानेच व नेमून दिलेल्या वेळेच्या आत शांततेत पूर्ण कराव्यात. दरवर्षीप्रमाणे उत्सव समिती, नागरिक व पोलिसांच्या समन्वयाने शिवजयंती उत्सव तालुकाभरात उत्साहात व शांततेत पार पडेल अशी अपेक्षा पोलीस अधीक्षक माननीय महाजन साहेब व पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी केली. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आजच्या पोलीस पाटील या मीटिंगमध्ये आपण काय संदेश देणार?
आताच आम्ही चांदवड परिसरातली सर्व पोलीस पाटील यांची मिटिंग घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही या मार्फतीने त्यांना पण संदेश दिलेला आहे आणि आपल्या चॅनलच्या मार्फतीने संपूर्ण लोकांना संदेश देऊ इच्छितो का येणारे सर्व सण उत्सव हे अगदी शांततेच्या वातावरणात पार पाडायचे. उत्सव जरूर मनवा, परंतु ते करताना कुठलीही जातीतेढ निर्माण होईल असे पोस्टर बॅनर लावू नये किंवा डीजे जे आहे त्याचा वापर करू नये. पारंपरिक वाद्य आपण निश्चितपणे वापरावी आणि वेळेचं बंधन आपण पाळायचं आहे आणि आपल्या सणामध्ये बाकी सर्वच समाजांना सहभागी करून घ्यायचं आहे. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सण साजरे करायचे आहेत. कुठल्याही दुसऱ्या धर्मीयांच्या भावना दुखावतील किंवा त्यांना त्रास होईल असं कुठलंही वर्तन आपण करायचं नाही आहे. आणि येणारे सर्वच उत्सव, शिवजयंती असेल, होळी असेल, रंगपंचमी असेल, हे अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये आपण साजरे करायचे आहेत. परंतु कुठलंही गालबोट लागू द्यायचं नाही किंवा कोणालाही त्रास होईल असं वर्तन आपण करायचं नाही.
समजा एखाद्या गावामध्ये काही गालबोट लागला गेला, त्याच्यामध्ये आपल्या स्तरावरून त्यांच्यावरती कशा पद्धतीची कारवाई करण्यात येईल?
नाही, प्रशासन, शासन, पोलीस यांची ठरलेली कामाची पद्धत आहे. चुकीचं काम जर कोणी करेल तर कायद्याचा बडगा त्यांना दाखवला जाईल आणि कठोरातली कठोर कारवाई त्याच्यावर करण्यात येईल.
ठीक.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.